ताई नमस्कार. कुठलं गाव?
नागापूर.
नागापूर. काय वळसे साहेबांना भेटायला आले काय?
ते आलेत आमच्या गावात.
काय काम घेऊन आले?
ते आईला व्हायचं आहे ना, मंदिरच्या साईडने गेट बांधायचं.
अहिल्याबाई
खोळकर. ते मंदिर बांधलेले आहे, गेट तयार करायचे साईड.
अच्छा, मंदिर बांधायचं. अच्छा, कंपाऊंड करायचं. किती लोक आले?
मला सांगता नाही येणार, मी इथं पारगावला आलते ना.
अच्छा, बरं बरं. आता तुमच्याकडे विधानसभेला कोणाच जोर आहे? वळसे पाटील का दुसरं कोणी आहे?
नाही एवढं सगळं सांगता यायचं काही.
तुम्ही कोणाच्या सोबत?
यांच्यासोबत साहेब.
यांच्या म्हणजे कोणाच्या?
वळसे पाटील.
वळसे पाटील. का बरं वळसे पाटीलच?
करतात कामं ना ते.
कामं करतायत. तुम्ही कधी वळसे पाटलांना भेटले का?
आम्ही कायला भेटत.
कधीच नाही. मग त्यांचं काम फक्त ऐकून ना, कसं काम आहे फक्त ऐकू माहिती. आता 2024ला वळसे पाटील निवडून येतील का?
यायला पाहिजे ना.
हा, यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे.
काय शेतामधली काय कामं चालू आहेत?
शेतामध्ये काय आता मका लावलेली आहे.
किती आहे शेती?
शेती आम्हाला काय 2-3 एकर आहे, त्यात मध्ये तिघं भाऊ.
काय आहे शेतामध्ये?
आता मका आहे. मका आहे.
मका आहे का? मक्याला काय बाजार आहे?
काय ती गायांची खादट.
अच्छा, गायांची खादट. किती आहे खादट?
आम्ही अर्धलीन लावलेली.
अच्छा, गाय किती आहेत?
म्हणजे अशी दुसऱ्याला वाटेल लावलेली.
अच्छा, वाट्यान लावली. आता परत वळसे पाटील निवडून येतील?
यायला पाहिजे ना.
यायला पाहिजे का? येतील अशी खात्री?
यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे. ताई, तुमचं काय नाव?
एवढं कशाला घेताय काय?
नाव माहीत नाही का तुम्हाला? अहो ताई, नाव काय?
सरला.
पूर्ण नाव असेल ना, सरला पुढे काय असेल ना?
सरला रमेश पोकर.
सरला रमेश पोखरकर.
पोकर.
नाव सांगायला हं?
पोकर. पोकर.
भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वळसे पाटलांना भेटायला आले?
हो, वळसे पाटलांना साहेबांना कामाचे आहे ना अर्ज द्यायला आलो होतो.
कुठलं गाव?
विकास काम भावडी गावचे.
काय काम होतं?
भावडी गावात आहे ना विविध विकास कामांचे आहे ना ठराव आणि त्याचे प्रस्ताव द्यायला आलो होतो.
काय काम मार्गी लागतंय का?
भरपूर कामं मार्गी लागले ना, म्हणून तर आलो.
तर वळसे पाटलांनी एवढी कामं केली, मग लोकसभेला का हो काय आलं?
लोकसभेचं नाही सांगता यायचं, पण आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहेत आणि साहेबांचं पहिल्यापासून काम करत आलो आहे. साहेबांना कुठलीच अडचण येणार नाही.
विधानसभेला अडचण नाही ना?
नाही नाही, साहेबांना विधानसभेला अडचण येऊच शकत नाही ना, कारण साहेबांसारखा तालुक्यात माणूस पण नाही. एवढे आंबेगाव तालुक्याचा एवढा विकास झाला आहे, तेवढा दुसऱ्या तालुक्याचा विकास दाखवून द्या आणि साहेबांसारखा आंबेगाव तालुक्यात नेता दाखवून द्या, मग पाहू आपण.
आता इतर जण तर इच्छुक आहेत,
इच्छुकांची संख्या राहणारच ना, इच्छुक आहे कोण पण होणार.
त्यांना पाठिंबा पण मिळताना दिसतोय.
नाही नाही, पाठिंबा मिळताना दिसत नाही, ते उगाच हावभाव तयार होत आहेत काहीतरी चुकीचे.
कोण हवं करतोय?
आता त्यांचे समर्थक असतील 2 4 4 2.
अच्छा ठीक. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडनेर खुर्द.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडनेर.
तालुका?
शिरूर.
जिल्हा?
पुणे.
पुणे.
हो.
विधानसभेला कुठे?
आंबेगावमध्ये.
39 गावं.
हो, 39 गाव.
आता 39 गावचे लोक म्हणतायत बा आम्ही यावेळेला आमदार बदलणार.
ते बदलतील, पण आम्ही आमचं जे आमदार आहेत वळसे पाटील साहेब, आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहेत, आम्ही त्यांनाच हे करणार.
लोकसभेला काय झालं मग?
लोकसभेला आता जनता जनार्दन आहे, त्यात आपला काही हे नाही ना.
आता जनतेमध्ये तुम्ही पण येता ना?
हो, जनतेत आम्ही आहेत, पण आम्ही साहेबांच्याच पाठीमागे आहेत ना, आम्ही त्याच बाजूचे साहेबांच्या.
मग लोकसभेला आढळरावांना पाडलं आणि विधानसभेला वळसे पाटलांना विजय करणार.
आता साहेबांना विजय करणारच, आणि ते आढळराव साहेबांना सुद्धा आम्ही मतदान केले आहे आणि आढळराव साहेब सुद्धा चांगलेच आहेत, त्यांना आम्ही मतदान केले.
मग असं काय झालं मग लोकसभेला?
आता जनतेच्या हातात आहे, त्यात तुम्ही आम्ही काही सांगू शकत नाही ना.
मग विधानसभेला वळसे पाटलांनाच लोक स्वीकारतील कशावरून?
स्वीकारणार. साहेबांचे काम करण्याची पद्धत एकदम चांगली आहे आणि काम त्यांचं खासच आहे.
मग आता साहेबांचे काही सहकारी साहेबांच्या विरोधामध्ये दिसत आहेत. आता सहकारी कोण कोण आहे तुमच्या ना कानावर आहेच नाव?
नाव कानावर आहेत, पण काय म्हणजे तसं हे नाही, म्हणजे कामं सगळेच करतात.
सुरेश भोर आहेत, ते शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर बांगर आहेत, इतर काही मंडळी इच्छुक आहेत.
नाही आता एवढं इतकं मी सर्वसामान्य माणूस आहे, इतकं राजकारणातलं मला ज्ञान नाही आहे, पण तरी पण मग मी साहेबांच्याकडे कामाला काम ओळखतो, पण एवढं परफेक्ट नाही.
देवदत्त निकम यांना ओळखता का? मग ते सुद्धा विधानसभेला इच्छुक आहेत.
हो, असतील ना, पण आता काय एवढं मला म्हणजे मी एवढा मुरबी राजकारणी नाही आहे, मी आपला सर्वसामान्य आहे, त्याच्यामुळं मला त्यातलं काय एवढं.
काय वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना झाला तर कोणाची बारी लागेल?
साहेबांची, वळसे पाटील साहेबांची बारी लागेल.
याची खात्री?
हो, अगदी 100%.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आमचं गाव कवठे येमाई.
तुमचं?
गणेगाव खालसा.
तालुका?
शिरूर.
दोघंही सुरू, म्हणजे 39 गावं.
39 गाव.
आता चर्चा अशी होते की 39 गावं जरी विधानसभेला आंबेगावमध्ये असले तरी ती ही सगळी गावं देवदत्त निकम यांना फॉर आहेत, देवदत्त निकमच्या पाठीशी आहेत असं बोलतायत.
हां. हां. हां, नाही नाही, साहेबच.
शेवटी साहेबांनी जे काम केले ते निकम साहेबांचं काम तेवढं मोठं नाही ना.
कामं मोठं नाही आणि साहेब ते साहेबच आहे. साहेबांना मग साहेबांनी काय सगळ्या आंबेगाव तालुक्याचं तर खूप बोले केले, पण आमच्या 39 गाव आहेत ना, ही इकडं आंबेगाव तालुक्याला जोडल्यापासून आमचे 39 गावातले रस्ते, पाण्याचे डॅम, बहुतेक सगळे विकासाचं म्हणजे खूप काही असं हे केलं साहेबांनी, त्याच्यामुळं ते साहेब सोडू शकत नाही.
हे साहेब ते साहेब म्हणजे काय बाबा, म्हणजे जमेची बाजू काय? म्हणजे वळसे पाटीलच.
वळसे पाटील.
पवार साहेबांना सोडल्याचा काय फटका?
नाही नाही, पवार साहेबांचा ते आता मोठे उंच नेते, त्यांच्यावर आम्ही काय बोलू शकत नाही.
तसं नाही, तसं नाही, पवार साहेबांना मानणारे पण इकडचे लोक आहेत ना, मग त्यांना सोडल्यामुळे काय फटका बसेल?
आहेत ना भरपूर. नाही असं नाही, काय झटका बसेल असं आम्हाला तरी नाही वाटत.
शेवटी जनता आहे, जनतेच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
आणि आमच्या दृष्टिकोनात आम्हाला वाटतं साहेबच आहे, पण शेवटी जनतेच्या हातामध्ये गोष्टी आहेत ना सर्व.
जनतेमध्ये आपण पण येतो ना,
इथं पण सर्वसामान्यांचं सगळ्यांचं मत सांगू शकत नाही ना. सगळ्यांचं मत सांगू शकतो का? वैयक्तिक आपल्या घराबद्दल, माझ्या मित्रमंडळीबद्दल सांगू शकतो.
मग तुम्हाला काही शंका आहे का?
नाही, शंका म्हणजे शेवटी साहेब ते साहेबच राहिले ना, त्यांचं कर्तव्य मोठे.
विजय साहेब होतील का अन्य कोणी?
नाही, तसं का सांगू शकत नाही ना, आजच्या गोष्टीला नाही सांगू शकत, आज नाही सांगू.
आज सांगू शकत नाही. म्हणजे वळसे पाटील विजय होतील याची खात्री नाही.
नाही नाही, आम्ही काय देऊ शकतो ना, शेवटी जनतेच्या हातामध्ये ना शेवटी.
तुम्हाला काय वाटतं, तुमचा कॉन्फिडन्स
आता आमचं कॉम्प्युटर साहेबांबरोबर आहे 100%.
100%?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.